नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारचे साडेचार वाजून गेलेत. आळेफाटा येथील आवकेचा रिपोर्ट पाहणार आहोत. आज आवक खूपच शांत अशी म्हणावं लागेल. पहिलं शेड अजून निम्म निम्मच झालं आहे असं म्हणावं लागेल पहिलं शेड. बाकीचं शेड तर अजून बाकीला बाजूलाच राहिले. कालच्यापेक्षा अशी जर परिस्थिती राहिली तर निम्मीच आवक होईल असा एक अंदाज आहे. मागच्या वेळेला चौदा हजाराच्या दरम्यान झालती, आता साडेसहा सात हजार अशी आवक राहिली तर तेवढीच होईल. काही गाड्या खाली होत्यात, पाहू शकता आपण. पूर्ण शेड हे मोकळे आहे. अत्यंत कमी आवक चालू सीझनची म्हणायला हरकत नाही, कारण अशी एवढी कमी आवक झालीच नव्हती. पहिल्यांदा आज या सीझनमध्ये अत्यल्प प्रमाणात कमी अशी आवक म्हणावं लागेल. इकडं कडेला फक्त दोन लाईनच झालेल्या आहेत. पाहू शकता खालचं शेडही मोकळे, डाळिंब शेड पण पूर्णपणे मोकळं आहे. दिसतंय ते सगळं जुना माल आहे, शिल्लक कांदे आहेत. बाकी पूर्ण शेड मोकळं आहे. बाजारभाव हे एकदमच आठ ते दहा रुपयाने कमी झाल्यामुळे शेतकरी थोडे शांत झालेत. पाहूयात पुढे आवक काय राहते, बाजारभाव कसे राहतात ते तर आपण पाहणारच आहोत. कर्नाटक साऊथचे कांदे जास्त प्रमाणात आल्यामुळे बाजारभावात ही तफावत अचानक झाली, त्याचाच हा परिणाम म्हणावा लागेल. खालच्या शेडची आवक पाहूया आपण. समोर दिसणाऱ्या खालच्या शेडमध्ये सर्व जुनी आवक शिल्लक आहे. नवीन फक्त एक ते दोनच लाईनी खालच्या दोन्ही शेडमध्ये म्हणावं लागतील, नाहीतर पूर्ण संपूर्ण माल हा जुना शिल्लक आहे. पाहू शकता आपण.
हा सर्व जुना माल शिल्लक आहे. नवीन फक्त दीड ते दोनच लाईनी झालेल्या आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत.